नमस्कार. महत्त्वाचे शब्द आणि त्यांची वाक्ये पाहूयात लेटर एची. पहिला शब्द आहे अचीव. अचीव म्हणजे अचीव, अचीव म्हटलं जातं, साध्य करणे, मिळवणे. त्याचं मराठी वाक्य बघा, शेवटी कामिनीने तिचे ध्येय साध्य केले. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, Kamini finally achieved her goal. त्याच्यानंतर दुसरा शब्द ॲक्वायर. ॲक्वायर म्हणजे घेणे, संपादन करणे, आत्मसात करणे. त्याचं मराठी वाक्य आहे, मी नवीन कौशल्ये आत्मसात करतो. त्याचं इंग्रजी रूपांतर होतं, I acquire new skill. त्याच्यानंतर तिसरा शब्द बघा. तिसरा शब्द आहे ॲक्ट. ॲक्ट म्हणजे कृती करणे. त्याचं मराठी वाक्य होतं, आपण हे संकट संपवण्यासाठी लवकरात लवकर कृती केली पाहिजे. त्याचं इंग्रजी रूपांतर होतं, We must act soon to end this crisis. त्याच्यानंतर चौथं वाक्य. चौथं वाक्य म्हणजे चौथा शब्द बघू, ॲक्शन. ॲक्शन, ॲक्शन म्हणजे क्रिया, कारवाई. त्याचं मराठी वाक्य होतं, आपण त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट होतं, We should take a strict action against them. त्याच्यानंतर पाचवा शब्द ॲक्टिव्हिटी. ॲक्टिव्हिटी म्हणजे क्रियाशील असण्याची स्थिती. त्याचं मराठी वाक्य होतं, रस्ते गोंगाट आणि कार्यशीलतेने भरलेले होते. त्याचं इंग्रजी वाक्य होतं, The streets were noisy and full of activity. क्रियाशीलतेने म्हणजे गोंगाट होता, रस्त्यावर वाहनांची ये जा वगैरे होती, म्हणून ते ॲक्टिव्हिटी म्हणजे क्रियाशील होते असं त्याचं मिनिंग आहे. अशा प्रकारे हे पाच शब्द आहेत आणि त्याचे वाक्य मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये. तुम्हाला डिटेलमध्ये जर माहिती हवी असेल तर आमचे लाँग व्हिडिओ नक्की पहा, कारण त्यामध्ये तुम्हाला ग्रॅमॅटिकली कसं बनवलं जातं, काय ते सगळं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे लाँग व्हिडिओ पण पहा, त्यामुळे तुम्हाला अधिक माहिती मिळेल. अधिक विस्तृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.